काय मग मैत्रिणींनो, दिवाळीचा फराळ संपला की नाही? मला तर फराळ सगळाच म्हणजे एवढा आवडतो की संपूर्ण डबा संपेपर्यंत मीच खात असते आणि जास्त डाएटचा वगैरे विचार करायचा नाही. वर्षातून एकदाच आपण दिवाळी करतो आणि मनसोक्त खाऊन घ्यायची. थोडंसं जेवण कमी जेवायचं पण दिवाळी फराळ मात्र मनसोक्त खायचा, असा माझा रूल असतो. त्यामुळे अगदी मला जे जे पदार्थ आवडतात, अर्थात सगळेच आवडतात, त्यामुळे सगळ्यावरती अक्षरशः संपेपर्यंत मी एकटीच ताव मारत असते. आमची दिवाळी मस्त गावाकडे सेलिब्रेट झाली. दिवाळीनंतर माहेरी जाऊन आले, त्यामुळे छान तिथे आरामही झाला. आता पुन्हा मुलांची शाळा सुरू झाली आहे, त्यामुळे बॅक टू रुटीन. मैत्रिणींनो, दिवाळीच्या सुट्टीला जाण्यापूर्वी मी ही अशी एक छोटीशी मिनी वॉशिंग मशीन ऑर्डर केली होती. खरं तर ही पाहिली होती मी सोशल मीडियावरती, खूप फेमस आहे. आणि कशासाठी मेनली मी ऑर्डर केली ते आधी सांगते. तर पहा, आपले जे सॉक्स असतात किंवा रुमाल असतात ते रेग्युलरच्या कपड्यांबरोबर वॉशिंग मशीनमध्ये टाकायला नको वाटतात, नाही का? ते शक्यतो सेपरेट धुवावेत असं वाटतं मला, त्यामुळे मी ते सेपरेट हाताने धुते. पण मग मी विचार केला की हाताने धुवत बसण्यापेक्षा अशी एखादी छोटीशी वॉशिंग मशीन घेऊन पाहावी, असंही ही खूप फेमस आहे, आपणही घेऊन पाहावी, म्हणून मी ही ऑर्डर केली आणि आता 4-5 दिवस झालं वापरते आहे. तर ही वॉशिंग मशीन वापरायची कशी ते मी आधी तुम्हाला दाखवते. तर या मशीन बरोबर आपल्याला काय मिळतं, तर पहा, असा एक अडाप्टर मिळतो. ही आहे मशीनची कॅप, त्याच्यावरती असं झाकण ठेवायला. त्याच्याबरोबर हा असा एक छोटासा ड्रम आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये कपडे ड्राय देखील करता येतात. सो त्यासाठी असा छोटासा ड्रम दिलेला आहे. आणि ही अशी बकेट सारखी दिसणारी मशीन. आता ही मशीन फोल्डेबल आहे, म्हणजे पहा, आता ही जर मी अशी खाली प्रेस केली तर अशा पद्धतीने फोल्ड होते आणि यावरती अशी कॅप लावायची. अशी छोटीशी आपली फोल्ड होते वॉशिंग मशीन, त्यामुळे ही ट्रॅव्हल फ्रेंडली ही आहे. म्हणजे जर आता आपल्याला कुठे फिरायला जायचं असेल तर तिथे आपण ही मशीन घेऊन जाऊ शकतो, अशा पद्धतीने अगदी छोटासा फोल्ड करून. तर बघूयात कशी वापरता येईल. तर चला, मशीनला अडाप्टर कनेक्ट केलेला आहे. आता आपल्याला मशीन लोड करायची. तर पहा, इथे समोरच बटन्स दिलेले आहेत ऑन ऑफ करण्यासाठी आणि 5, 10 असे रिव्हॉल्युशन्सचे सुद्धा चेंज करता येतात. तर पहिल्यांदा या मशीनमध्ये पाणी ओतायचं, हाफ बकेट एवढं पाणी तरी ओतायचंच.
मशीन ऑन केली की आतमध्ये पहा असं पाणी फिरायला लागतं. यामध्ये आधी मी ॲड करणार आहे थोडंसं डिटर्जंट आणि मला रुमाल वॉश करायचे आहेत, त्यामुळे 4-5 रुमाल आहेत माझ्याकडे, ते मी यामध्ये टाकले. आपल्या मोठ्या मशीनमध्ये फिरतात त्याप्रमाणेच यामध्ये क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज डायरेक्शननी पहा असे कपडे फिरतात. पाणी जर बाहेर उडत असेल तर अशी कॅप देखील लावायची, म्हणजे आजूबाजूला ओलं होणार नाही. आता याचे जे रिव्होल्युशन्स आहेत ते कंप्लीट होईपर्यंत मशीन ऑन राहते आणि नंतर ऑटोमॅटिक ऑफ होऊन जाते. पण तुम्हाला जर वाटलंच की कपडे स्वच्छ निघालेले नाहीयेत तर तुम्ही पुन्हा ती ऑन करू शकता. आता कपडे वॉश झाल्यानंतर मशीनलाच इथे एक आउटलेट दिलेला आहे, तो ओपन केला की त्यामधून मशीनमधलं संपूर्ण पाणी बाहेर येईल. यानंतर आता कपडे ड्राय करायचे, तर त्यासाठी पहा असा एक छोटासा ड्रम दिलेला आहे. पाणी संपूर्ण बाहेर गेल्यानंतर हा ड्रम मध्ये फिक्स करायचा आणि त्यामध्ये हे वॉश केलेले कपडे टाकायचे आणि पुन्हा मशीन ऑन करायची. ड्राय व्हायला थोडासा वेळ लागतो. खरं तर मोठ्या मशीनमध्ये होतात तितके कपडे ड्राय होत नाहीत, पण थोडाफार पाणी कपड्यातलं निघून जातं. तर पहा एवढं सोपं इन्स्टॉलेशन आणि वर्किंग आहे आपल्या या मिनी वॉशिंग मशीनचं. आता या मशीनचा माझा एक्सपिरियन्स सांगायचा झाला तर कपडे यामध्ये वॉश होतात किंवा धुतले जातात असं मी म्हणणार नाही, पण विसळून मात्र निघतात. म्हणजे कपडे जर जास्त मळलेले नसतील तर त्यासाठी ही मशीन योग्य आहे. त्यामुळे तुम्ही घेताना थोडे रिव्ह्यू चेक करा आणि मगच घ्या. फराळ खाऊन कंटाळला असाल तर एक मस्त हेल्दी रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता शाळा सुरू झालेली आहे. खरं तर 4-5 दिवस झाले आता शाळा सुरू होऊन. पहिले 2-4 दिवस डब्याला लाडू, करंजी वगैरे फराळ दिला, पण आता मात्र मुली कंटाळल्या, त्यांना आता नको वाटतंय ते फराळ न्यायला. मला वाटलं आम्हाला काहीतरी वेगळं बनव. तर माझ्या मुलींना हवा होता आता टिफिनसाठी केक. आता केक म्हटलं की पुन्हा त्यात मैदा आणि साखर नको, त्यामुळे म्हटलं आज आता मी हेल्दी केक बनवणार आहे आणि ती रेसिपी मी आता तुमच्याबरोबर शेअर देखील करणार आहे. तर आता हेल्दी केक म्हणजे यामध्ये मी गव्हाचं पीठ वापरणार आहे, गूळ वापरणार आहे. तर हा केक करण्यासाठी आधी मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 1 वाटी गूळ. तर तो गूळ फक्त या पाण्यामध्ये विरघळवून घेतलेला आहे. आता हे पाणी मी थोडंसं गरम केले म्हणजे गूळ पटकन विरघळेल. तर आता हे पाणी थंड झाल्यानंतर पुढची रेसिपी आपण करणार आहोत.
या केकसाठी मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यामुळे एका चाळणीत मी हे पीठ घेतलंय. त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर. जे काही इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत ते व्यवस्थित या मापानेच घ्या, म्हणजे केक अगदी व्यवस्थित होईल. तर आता हे सगळं एकत्र मी चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे थंड झालेलं गुळाचं पाणी गाळून घेतलंय, म्हणजे गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो या पिठामध्ये जाणार नाही. तर हे सगळं पाणी आपल्याला यामध्ये ओतायचं आहे आणि व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी ओतत मिक्स करायचं, म्हणजे या पिठामध्ये लम्प्स तयार होणार नाही, एकसारखं आपलं हे बॅटर तयार होईल. यानंतर 1/4 वाटी तेल. तेलामुळे कसं होईल, थोडासा केकला सॉफ्टनेस येईल. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता किंवा बटरही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता तेल मिक्स केल्यानंतर मला थोडंसं हे पीठ घट्ट वाटलं, त्यामुळे अगदी 1/4 वाटी मी याच्यामध्ये दूध घेतलेलं आहे. या बॅटरची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे तर पहा, ही अशी एकदम पोरिंग कन्सिस्टन्सी या बॅटरची हवी आहे. तर पहा आता व्यवस्थित झालेलं आहे मिक्स आणि यामध्ये मी थोडंसं टुटी फ्रुटी टाकलेलं आहे. हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही वेलची पावडर देखील टाकू शकता आणि थोडासा मी इसेन्स त्यामध्ये टाकलेला आहे. केकच्या टिनला देखील थोडंसं तेल आणि पीठ मी लावून घेतलेलं आहे, कारण की माझ्याकडे बटर पेपर नाही आहे. बटर पेपर असेल तर हे लावायची काही गरज नाही. आणि ओव्हनमध्ये 170 डिग्रीला अर्धा तासासाठी हा केक ठेवलेला आहे. गव्हाचं पीठ आपण जर इथे वापरलेलं असलं तरी देखील हा केक एकदम असा स्पॉन्जी होतो. पहा अर्ध्या तासातच केक तयारही झाला. आता आपण या टिनमधून वेगळा करून घेऊयात. तर पहा अगदी मैद्याचा केक फुलतो तसा त्याप्रमाणे या केकला छान अशी जाळी सुटलेली आहे आणि मस्त स्पॉन्जी झालाय. कट करून देखील दाखवते. तर पहा आतमध्ये तुम्हाला दिसत असेल छान अगदी जाळी सुटलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा आपला अगदी छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओमधली रेसिपी आणि मशीन तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. हां, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. Bye bye.